राज्याचाच कायदा वापरला पाहिजे असं मंत्री महोदय म्हणतात. माझा प्रश्नच असा मुळामध्ये आहे की केंद्र सरकारने दोन हजार तेराला लार कायदा मंजूर केला, land acquisition land acquisition and requisition act. तो कायदा केल्यानंतर शेतकरी त्यात समाधानी होता कारण त्याला त्याप्रमाणे पैसे मिळत होते. नंतर त्या ठिकाणी माननीय गडकरी साहेबांनी एक सूचना केली किंवा हा भूसंपादनाचा रक्कम जरा जास्त होते आहे म्हणून राज्याने याचा फेरविचार करावा. मग राज्य सरकारने त्या कालखंडामध्ये फेरविचार करून राज्य सरकारचा कायदा केला की दोन पटच रक्कम द्यावी. राज्य सरकारचा कायदा देत असताना आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी आणखी अक्कल पाजळली त्याच्यामध्ये. मी जिल्हाधिकाऱ्यांना वारंवार बोलतो कारण ते फार टिंगल टवाळी करतात शेतकऱ्यांची. शेतकरी म्हणजे त्यांच्या दृष्टीनं असं फार तुम्हाला अधिकच्या रकमा दिल्या आहे, बहुत रक्कम दिली आहे, म्हणजे जादा से जादा रक्कम दिली आहे, म्हणजे फक्त कलेक्टरला अक्कल आणि शेतकरी मेला आहे त्याच्यासाठी, ज्याच्या आयुष्यभराची जमीन गेली त्याच्यासाठी. तर माझा प्रश्न असा आहे या ठिकाणी की या ठिकाणी त्या कायद्याप्रमाणे दोन हजार चौदाला जो तेराला जो केंद्र सरकार लार, त्या लार कायद्याप्रमाणे या शेतकऱ्यांना तुम्ही जमिनीचे पैसे देणार आहात का? मी धन्यवाद मानेल तुमचे की तुम्ही लारला सहमती तरी दाखवली या ठिकाणी. आणि दुसरं त्याच्यातला प्रश्न असा आहे की आता हा जो निवाडा या ठिकाणी जाहीर दिलेला आहे याच्यातल्या त्रुटी लक्षात घेता राज्य सरकारला अधिकार आहे की हा निवाडा रद्द केला पाहिजे. त्यामुळे तुम्ही निवाडा रद्द करून या संदर्भातली कारवाई करणार आहात.